ॲलर्जी जी कोणाला पण होऊ शकते आणि लहान मुलांमध्ये विशेषतः नवजात शिशु ते 12 वर्षे वयातल्या मुलांना तर हा आजार होतोच होतो. बालदमा, खाद्यपदार्थ, डाळी, दूध, शेंगदाणे, भात किंवा थंड पाणी किंवा थंड हवा, परफ्यूम पावडर अशा वेगवेगळ्या गोष्टींची ॲलर्जी असणं हे सध्या कॉमन झालंय. मग त्यावर उपाय एकच, नगर जिल्ह्यातील पहिले paediatric allergist doctor Sagar Wagh, Delhi येथील Gangaram Institute for Post Graduate Medical Education and Research सेंटरमधून Diploma in Asthma and Allergy हा कोर्स पूर्ण करणारे डॉक्टर सागर वाघ त्यांच्या वाघ नर्सिंग होममध्ये उपलब्ध आहेत कोणत्याही प्रकारच्या ॲलर्जीवरील उपचार. Skin prick test, spirometry, impulse oximetry या तपासण्यांसाठी नगर सोडून कुठेही जाण्याची गरज नाही. संपर्क करा डॉक्टर सागर वाघ आणि डॉक्टर मृणाल वाघ यांचे वाघ नर्सिंग होम, बालरोग, स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ञ, प्रसूतीगृह and Advance Neonatal Intensive Care Centre, Chanakya Chowk, hotel Vaibhav मागे, बुरुडगाव रोड, अहिल्यानगर.
29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2025 पर्यंत अहिल्यानगर शहरात maharashtra केसरी कुस्ती स्पर्धा पार पडणार आहेत. या स्पर्धेसाठीचं निमंत्रण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देण्यात आलंय. या स्पर्धेसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील 1000हून अधिक मल्ल मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्राचं लाल मातीतील कुस्त्या जगप्रसिद्ध आहेत. हा लाल मातीचा वारसा पुढच्या पिढीपर्यंत मिळावा यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या कुस्ती स्पर्धा सकाळपासून संध्याकाळपर्यंत सुरू राहणार आहेत. आज वाडिया पार्क येथील मैदानाची संघटनेच्या वतीनं पाहणी करण्यात आली आहे. तसेच कुस्तीगीर संघटनेच्या वतीनं अहिल्यानगर जिल्ह्याला maharashtra केसरी स्पर्धेचा बहुमान मिळालाय असं प्रतिपादन Aamdar sangramjagtap यांनी केलंय.
येत्या 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2025 अहिल्यानगर शहरामध्ये maharashtra केसरीच्या स्पर्धा पार पाडणार आहे. त्याच्याकरता आज मैदानाची पाहणी करण्यात आली आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील किंवा दुसरे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, हे सर्वांनाच निमंत्रण देण्यात आलेलं आहे. आणि या स्पर्धेच्या करता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं लाल मातीतले मल्ल या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. जवळपास 1000च्या पेक्षा अधिकचे मल्ल या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. एक सकाळपासून तर अगदी संध्याकाळपर्यंत या कुस्तीच्या स्पर्धा पार पडणार आहेत. निश्चित महाराष्ट्राची एक वेगळी लाल मातीतली कुस्ती ही जगभर प्रसिद्ध आहे आणि त्यामुळं कुठेतरी महाराष्ट्राच्या एक मातीला एक वेगळं महत्त्व या कुस्तीच्या मैदानामधलं आहे आणि म्हणून कुठेतरी आता पुढच्या पिढीला हा एक वारसा मिळाला पाहिजे, अनेक मल्ल महाराष्ट्राच्या मातीतून घडले पाहिजेत, त्याच्याकरता या स्पर्धेचा उपयोग निश्चित रूपाने होणार आहे. आणि दरवर्षीच या स्पर्धा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या शहरांमध्ये संपन्न होत असतात. या वर्षीचा तो बहुमान आपल्या या संघटनेच्या वतीनं आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याला देण्यात आला. त्यामुळे समारोपसाठी तिन्ही लोकांना निमंत्रण देऊन आलेलो आहोत. त्यामुळे आता जे जे ज्याची जी वेळ असेल त्या प्रकारे ते आता मंडळी त्याच्या वेळेप्रमाणे भेट देऊन जातील.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.